काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांचं स्वागत करण्यासाठी गौडगाव मठ गाठलं.
शेळगीतील गौडगाव मठात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते यांनी भेट घेतली. तसंच त्यांचा सत्कार करत तन मन धनानं महाराजांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. काँग्रेसचे अनेक नेते डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्या पाठीशी असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या बैठकीत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासमोर सुनील रसाळे यांनी काँग्रेसमधील कोण कोण महाराजांचा प्रचार करणार आहेत ते अगोदर जाहीर करावं अशी मागणी केली होती. या वक्तव्यानंतर मोठा वाद काँग्रेस पक्षात निर्माण झाला होता. यावर बोलताना माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांनी सांगितलं होतं की डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामीजींना आम्ही लिंगायत समाजातील लोक मानत नाही. हा गौप्यस्फोट करताच एकच खळबळ माजली होती. त्यानंतर लिंगायत समाजातून विश्वनाथ चाकोते यांच्या या वक्तव्याचा सोशल मीडियावरून जाहीर निषेध करण्यात आला होता. या विधानानंतर चाकोते परिवारातीलच एक सदस्य तथा काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते यांनी महास्वामीजींचा सत्कार करत त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा जाहीर केला असल्याचं दिसून येतं.